तळबीड गावाला सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते आणि महाराणी ताराराणी यांची गौरवशाली परंपरा लाभली आहे. रणकौशल्य, पराक्रम आणि स्वाभिमान यांचे जाज्वल तेज जपणाऱ्या या ऐतिहासिक वारशाचा सन्मान म्हणून तळबीड ग्रामपंचायतीतर्फे गावातील मुलींसाठी लाठीकाठीचे विशेष प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. रणरागिणी छत्रपती महाराणी ताराराणी यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. तळबीड ग्रामपंचायतीने उमेश मोहिते मित्रपरिवार यांच्या सहयोगातून इयत्ता पहिली ते दहावीतील मुलींसाठी हा प्रशिक्षण उपक्रम हाती घेतला. आजच्या काळात मुलींमध्ये आत्मसंरक्षण, आत्मविश्वास आणि शारीरिक क्षमतेची गरज लक्षात घेऊन हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या उद्घाटन प्रसंगी गावच्या लोकनियुक्त सरपंच मृणालिनी उमेश मोहिते यांनी मुलींना प्रशिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. उपसरपंच संगीता राजेंद्र मोहिते, ग्रामपंचायत सदस्य दादासू संपतराव मोहिते, अमोल एकनाथ लोहार, अनिल वाघमारे, रमेश शिवाजी जाधव, सुवंदना दिलीप वाघमारे तसेच उमेश मोहिते मित्रपरिवार व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.